मित्रांनो, तुम्ही खूप मोठ्या आर्थिक संकटात आहात. तुम्ही एखाद्या बँकेकडून, फायनान्स कंपनीकडून तुमची गरज भागवण्यासाठी लोन घेतलं, परंतु तुमचा धंदा म्हणा किंवा वैयक्तिक अडचणीमुळे तुम्ही त्याचे ई एम आय भरू शकत नाही, तुम्ही हप्ते भरू शकत नाही. अशा परिस्थितीत सदर बँकेकडून किंवा फायनान्सवाल्याकडून किंवा खाजगी व्यक्तीकडून, पतसंस्थेकडून आपल्याला प्रचंड टॉर्चर केलं जातं. आपल्या घरापर्यंत येतात लोक, ते ऑफिसपर्यंत येतात, सार्वजनिक ठिकाणी तुमचा अपमान करतात, तुमच्यासोबत चुकीची भाषा वापरतात, प्रचंड टॉर्चर करतात, फोनवर हरासमेंट करतात, ब्लॅकमेल करतात, घर, प्लॉट, शेती हडपण्याचा प्रयत्न करतात, तुमच्या विरोधात खोट्या पोलिसात गुन्हे दाखल करण्याच्या धमक्या देतात आणि या परिस्थितीत तुम्हाला काहीच सुचत नाही. तुमचा मेंदू ब्लॉक झाला आहे. पैसे कमवण्यासाठी तुम्ही अहोरात्र धडपड करताय, परंतु यश मिळत नाहीये. पैसे कमवण्याचा मार्ग सापडत नाही आणि या प्रचंड अशा संकटात तुम्ही फसलात, यातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला दिसत नाही. तुमच्यासमोर अंधार आहे. मित्रांनो, अशा परिस्थितीतून तुम्हाला बाहेर कसं पडायचं यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, काय केलं पाहिजे आणि तुमचा सिबिल प्रॉब्लेमसुद्धा आहे तर तुम्हाला लोन कुठेही मिळत नाही. हे सर्व संकट तुमच्यासमोर असताना यातून बाहेर कसं पडायचं यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, सिबिल प्रॉब्लेम असताना सुद्धा लोन कसं घ्यायचं, नवीन बिझनेस कसा सुरू करायचा, या आर्थिक संकटावर मात कशी करायची, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मी देणार आहे. तुम्ही जर अशा प्रॉब्लेममध्ये फसलेला आहात तर बायोमध्ये माझा नंबर दिलेला आहे, माझ्याशी संपर्क करा. मी तुम्हाला आपणास योग्य मार्गदर्शन करेल, गाईड करेल, या संकटातून बाहेर काढण्यासाठी पूर्ण ताकद देणार आहे. गरजूपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा आणि अशाच नवीन महत्त्वाच्या व्हिडिओसाठी माझ्या याच नावाने सुरू असलेल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. मित्रांनो, तुम्ही एक शेअर केलेला व्हिडिओ कुणाला तरी आयुष्याचं नवीन जगण्याचं बळ देऊ शकतो, त्याला ताकद मिळू शकते, त्याच्या आयुष्यात क्रांती घडू शकते. नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा, गरजूपर्यंत हा व्हिडिओ पोहोचा. मला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.